सर्वसामान्य नागरिकांना आदर आणि भ्रमकता दूर करण्यासाठी संविधान जागर यात्रेचं आयोजन. संविधान जागर यात्रा ही गोंदिया जिल्ह्यात असून या संविधान जागर यात्रेनिमित्त सर्वसामान्य नागरिकांच्या मनामध्ये संविधानाविषयी आदर निर्माण व्हावा आणि तसंच जे लोक संविधान बदलवण्याचा या नावावर राजकीय हेतूनं लोकांमध्ये भ्रामक कल्पना आहे त्या लोकांना दूर करण्यासाठी संविधान जागर यात्रेचं आयोजन करण्यात आलं. यामार्फत आतापर्यंत संविधानामध्ये कोणी कोणी कशा प्रकारे बदल केला याची माहिती सर्वसामान्य नागरिकांना देण्यासाठी ही संविधान जागर यात्रा आयोजित करण्यात आली असून या संविधान जागर यात्रेचा समारोप चैत्यभूमी मुंबई इथं होणार आहे आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये संविधान यात्रा पोहोचली असून मोठ्या प्रमाणात तिचं स्वागत करण्यात आलं असून संविधानाप्रती सर्वसामान्य मनामध्ये आदरणीय मानवा आणि या संविधानाच्या प्रती लोकांमध्ये राजकीय नेत्यांनी याचा गैरवापर करू नये आणि संविधान कोणी बदलू शकणार नाही ही संकल्पना सर्वसामान्य जनतेला देण्यासाठी या संविधान यात्रेला याचं आयोजन करण्यात आलं असं सांगण्यात आलं.
ॲडव्होकेट विजय गव्हाळे, बारामती.
काय सांगाल, आपण संविधान यात्रेमध्ये फिरत आहात सतत, कसा प्रतिसाद मिळतोय लोकांचा, काय या मागचा अर्थ आहे?
संविधानाच्या जागर यात्रेमध्ये लोकांचा प्रचंड उत्साह आहे आणि चांगला प्रतिसाद या ठिकाणी या जागर यात्रेला मिळतोय. संविधानाच्या संबंधी या अमृत महोत्सवी वर्षामध्ये संविधानावर राजकीय हल्ले होत आहेत आणि हे राजकीय हल्ले जे आहेत राजकीय स्वार्थासाठी केले जात आहेत. वास्तविक संविधानामुळे या देशामध्ये गीता आणि कुराण सुद्धा सुरक्षित आहे. एवढा पवित्र आणि मोठा ग्रंथ, या ग्रंथाचा उपयोग राजकीय खेळणं म्हणून केलं जात आहे आणि याला अटकाव करण्यासाठी आमची जागर यात्रा या MAHARASHTRA मध्ये फिरत आहे. संविधान हे बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे आणि हे संविधान कुणालाही बदलता येणार नाही अशा पद्धतीची तरतूद या घटनेमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली आहे. संविधान इतकं मजबूत आहे की ते स्वतःचं रक्षण स्वतः करू शकतं. कुणीही मायचा लाल या संविधानाला धक्का लावू शकत नाही आणि जर कुणी हा धक्का लावायचा प्रयत्न केला तर तो भस्मसात झाल्याशिवाय.
भारतीय संविधानाच्या 75व्या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं संविधान जनजागरण यात्रा ही महाडवरून सुरू झाली आणि हे चैत्यभूमीला पर्यंत जाणार आहे. एकूण या महा संविधान जागर यात्रेचा 6000 किलोमीटरचा प्रवास या ठिकाणी होत आहे आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये आज ही संविधान जागर यात्रा या ठिकाणी पोहोचली. पुढे ही भंडाऱ्यावरून दीक्षाभूमीला जाईल आणि त्याच्यानंतर ती चैत्यभूमीला दाखल होणार आहे. याचा एकूणच प्रवास 6000 किलोमीटरचा आहे आणि प्रत्येक संविधानाच्या संदर्भामध्ये जनजागृती करणं हा या संविधान जागृती जनजागरण समितीचा उद्देश आहे आणि हा उद्देश मोठ्या प्रमाणामध्ये सफल झाला आहे. MAHARASHTRAतल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये ही संविधान जागर यात्रा या ठिकाणी जात आहे आणि अत्यंत उत्कृष्ट असा प्रतिसाद या जनजागर यात्रेला या ठिकाणी भेटत आहे. त्यानिमित्तानं परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं त्या संविधानाचा एकूणच प्रवास आणि
प्रतिनिधी राधाकिसन चुटे, NTV news Marathi, Gondia.